जिंदाबाद जिंदाबाद भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम.
विचारून केलेल्या हल्ल्याचा, पाकिस्तानच्या बैलाला धिक्कार असो, धिक्कार असो.
सांगितलंय की या सगळ्या गोष्टीचा एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की ईट का जवाब पत्थर से दिया जाएगा. ज्या पद्धतीनं हिंदूंना चुन चुन करून त्यांनी मारलेलं आहे, वेगळं वेगळं करून मारलेलं आहे, त्याच पद्धतीनं भारतातले जे आमचे सैनिक असतील ते पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांचे जे काही दहशतवादींचे अड्डे असतील ते हुडकून हुडकून त्यांना संपवण्याचं काम आज नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये व्हायला पाहिजे, ही भारतीयाची अपेक्षा आहे. कारण हा हल्ला जो झाला आहे ते त्याचा निषेध पूर्ण देशामध्ये होत असताना प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या घरातलं कोणीतरी मेलं आहे, माझ्या घरातल्या लोकांना कोणाला तरी अपघात घडला आहे, अशा पद्धतीच्या भावना देशवासियांच्या आहेत. त्यांनी आज जरी 27 लोकांना मारला असेल तर पूर्ण देश या सगळ्या घटनेनं हळहळला आहे. पाकिस्तानला याआधी सुद्धा आपण आपली ताकद दाखवलेली आहे, पण आज मी एक शिवसैनिक म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना, अमित शहांना खऱ्या अर्थानं आव्हान करतो की आता खऱ्या अर्थानं पाकिस्तानवर आपण घरात घुसून त्यांना मारण्याची वेळ आज आपल्याला आलेली आहे आणि तेवढा सक्षम आपला भारत आहे आणि त्यांनी आता ते दाखवण्याची गरज आलेली आहे. खास करून मला काल मग आता काही आंदोलन झाले, त्याच्यामध्ये काही लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण बोलण्याचा विषय केला. उबाठाच्या काही लोकांनी आता सांगितलं की याच्यामध्ये देशातलं काही जे इलेक्शन आले डोळ्यासमोर ठरवून त्यांनी काही गोष्टी केलेल्या आहेत. मी खास करून त्यांचाही निषेध करतो. देशावर एवढं मोठं संकट आलं असताना अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करणं ही सुद्धा खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. कुठं राजकारण करायला पाहिजे, कुठं नाही. देशाच्या पाठीमागं उभं राहत असताना सगळ्यांनी एकपणे एक खंबीर उभं राहणं गरजेचं असताना त्याच्यामध्ये वेगवेगळी दुबी तयार करण्याचं काम हे जाणून बुजून होत आहे. 90च्या दशकात ह्या पद्धतीचे हल्ले या देशावर होत होते, पर्यटकांना मारलं जात होतं, पण त्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम हा देशभर भांडणं लावण्याचं काम सुद्धा पाकिस्ताननी ठरवून करण्याचं काम केलेलं आहे. पण हे संपूर्ण देशवासीय आम्ही एक आहोत आणि ही सगळा लढा आम्ही सगळे मिळून या पाकिस्तानच्या विरोधात लढण्याकरता सक्षम आहोत. हा मेसेज नरेंद्र मोदी साहेबांनी आणि अमित शाह साहेबांनी त्यांना देणं ही काळाची गरज आहे. या घटनेचा कुठल्याही शब्दात निषेध करावा तेवढा निषेध आहे.
भारताचं नंदनवन असणारं काश्मीर आणि त्या काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जे आपले पर्यटक तिथे गेलेले होते, आपले भारतीय पर्यटक असतील, परदेशातले पर्यटक असतील, त्यावरती जो भ्याड हल्ला झाला आणि जो अतिरेक्यांच्यातर्फे पाकिस्तान जो हल्ला केलेला आहे, तर त्या पाकिस्तानला याची किंमत चुकवावी लागेल.